राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज धनगर समाज आणि मराठा समाज ह्या दोघांचं आंदोलन सुरू आहे. त्यातल्या धनगर समाजाचं आंदोलन आहे जे त्या दिवशी दाबून टाकलं. म्हसवड या ठिकाणी आरक्षणासाठी उपोषण सुरू होतं. काय झालं, कुठल्या नेत्यांनी शब्द दिला, कुठल्या नेते पोलिसांनी धमकी दिली कुणाला, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपला हा व्हिडिओ आहे. 2-3 मिनिटांमध्ये व्हिडिओ मी कंप्लीट करणार आहे. मुळात मराठा समाजासाठी एक कायदा तयार झाला 22 तारखेला, 20 तारखेला, परंतु तो कायदा काय manoj jarange पाटलांना मान्य नाही आहे. कारण manoj jarange पाटलांच्या हिशोबाने ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण न करता एक वेगळा कायदा निर्माण करून तो सुप्रीम कोर्टाच्या चौकटीत जाण्यासारखा विषय, म्हणजे एक लेंदी विषय तो त्यांनी तयार केला. म्हणून manoj jarange पाटलांनी त्यांना म्हणजे 24 तारखेची एकदम ओपन चॅलेंज दिलेलं की 24 तारखेपासून maharashtraमध्ये चक्का जाम करणार आहेत, रस्ते रोको आंदोलन, रस्ता रोको आंदोलन वगैरे करून पूर्ण आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. ह्या गोष्टीमध्ये धनगर समाजाने डोक्यात घ्या, डोके फोडा तुमची आणि तुमच्या डोक्यामध्ये ही गोष्ट टाका. तुम्ही समाजामध्ये आणि ह्या माझा हा नेता, माझा तो नेता, ह्या नेत्यांच्या सतरंजा उचलण्यापेक्षा तुम्ही समाजासाठी एकत्र या. समाजासाठी काय करतात, बाकीचा आपला बाहेरचा दुसरा समाज काय करतोय त्याच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखी गोष्ट आहे. आज त्या manoj jarange पाटलांच्या पाठीमागे मंत्री, संत्री, आमदार, खासदार, कलेक्टर, तलाठी सगळे लोक मागं लागलेत, तरी तो व्यक्ती आज त्याच्या मत ठाम, जो काय त्याचं मत आहे त्या मतावरती ठामपणे बसलाय तिकडं. आणि जोपर्यंत त्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत तो पर्सन बसणार आहे, तिथे व्यक्ती बसणार आहे. आणि धनगर समाजाचे 4 पोरं बसली, कोणीतरी फोन करून दिला की आम्ही तुमची मुख्यमंत्र्यांची बोलणी करून देतो, मुख्यमंत्र्यांची भेट करून देतो, वेळ काढून देतो. आणि त्याच्यानंतर ते रात्री एका रात्रीमध्ये काय घडलं, पोलिसांनी कोणाला धमक्या दिल्या सगळं माहिती आहे आम्हाला, आम्हाला काय बोलायला लावू नका त्या गोष्टीवरती. पण धनगर समाजाच्या तरुण मित्रांना आणि समाजातील पोरांना माझं सांगणं आहे की बाहेरच्या आपल्या बाजूच्या समाजाकडनं काय शिकण्याची गोष्ट आहे. सगळं कायदा तयार केला, कुणबी प्रमाणपत्र दिलं, OBCमधून ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना ते वाटप झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी तो माणूस आज त्याचं एक ध्येय पूर्ण नाही झालं म्हणून आजही तो उपोषणाला बसलाय गेले 7-8 महिन्यापासून. आणि सरकारला पूर्ण हलवून ठेवलंय नुसतं सगळं त्यांनी. आणि आपल्या समाज, आमचा हा नेता मोठा, आमचा तो नेता मोठा, आपण फक्त नेत्यांचेच मोठे मोठे करत बसणार आहे का? आपल्या समाजासाठी कधी आपण एकत्र येणार आहे? हां, पोरांनी आंदोलनं केली, हे केलं तर लगेच आपल्या समाजाचा एक नेता फुटला आणि लगेच मुख्यमंत्र्याशी बोलणं करून दिलं. त्या दिवशी कोण होता तो जॅकेटवाला नेता, कुठे गेला पुढं? पडळकर साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की मी कोर्टामध्ये गेले, नंतर मी बोलला की सुप्रीम कोर्टात जाणार आहे. काय झालं त्या गोष्टीचं पुढं? मला एक गोष्ट सांगायची आहे की हे जे सरकारच्या अधीन असणारे जे नेते आहेत आणि ते धनगर समाजामध्ये येऊन जे सांगतात की आम्ही सगळं करून देऊ, आम्ही प्रॉब्लेम सगळं सॉल्व्ह करू, हे काही करणार नाही आहेत. आणि हे फक्त सरकारच्या बाजूनी आपल्याला शांत करायचा प्रयत्न करतायत, कारण हे सरकारचेच प्रतिनिधी आहेत.
तर ह्यांना लांब ठेवून आपल्याला समाजाला आणि समाजातल्या तरुण पोरांना आणि ज्या शिकलेली पोरं आहेत, जे शिक्षक आहेत, जे समाजाचे ज्यांना समाजाच्या जाणकार आहेत, अशांनी हे आता आंदोलन हातात घ्यायची वेळ आलेली. ह्या नेते मंडळींवरती विश्वास ठेवू नका. manoj jarange पाटील कुठला नेता होता? सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे ना तो एक. त्यांनी वेळ वाट बघत बसली का आमच्या maratha समाजाचा हा नेता येईल, तो नेता येईल, तो नेता आल्यानंतर आमचा आंदोलनाला सुरुवात करू. आपल्यासुद्धा धनगर समाजाच्या सगळ्या नेत्या पोरांना सांगणं आहे की नेत्यांची हाजीहाजी करणं सोडून द्या आणि समाज म्हणून एकत्र या. अहो साधी सिंपल एक गोष्ट, एक तरतूद करायची धनगर आणि धनगडचा एक दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला 70 वर्ष झाले, तुम्ही कुणी तुम्हाला करून दिलं नाही. हां, धनगर समाजातल्या सगळ्या तरुण पोरांना सांगणं आहे माझं, हे सगळं समाजासाठी एकत्र या, नेत्यांची हाजीहाजी करू नका. जय मल्हार, जय शिवराय.